माझी ladki bahin योजनेच्या ई के वाय सीची मुदतवाढ, नैसर्गिक आपत्तीमुळं शासनाचा निर्णय. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी राबवण्यात येणाऱ्या राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेतील ई के वाय सी प्रक्रियेची अंतिम मुदत वाढवण्यात आली आहे. राज्याच्या विविध भागांमध्ये काही दिवसांपासून सुरू असलेल्या नैसर्गिक आपत्ती, पावसामुळं झालेल्या अडचणी आणि तांत्रिक समस्यांचा विचार करून शासनानं ही महत्त्वपूर्ण सवलत जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे इतकी आर्थिक मदत शासनाकडून प्रदान केली जाते. ही मदत अखंडितपणे मिळत राहावी यासाठी आधार आधारित इलेक्ट्रॉनिक के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. मूळतः ही प्रक्रिया अठरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणं बंधनकारक होतं. मात्र राज्याच्या अनेक भागांत गेल्या काही आठवड्यांपासून पूर, मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि वाहतूक कोंडी यांसारख्या विविध नैसर्गिक अडचणींमुळं मोठ्या संख्येनं महिलांना ई के वाय सी करता आली नाही. परिस्थितीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली शासनानं तातडीची बैठक घेऊन निर्णय घेतला. त्या अनुषंगानं ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे, अशी अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. धन्यवाद.